नमस्कार मित्रांनो, राज्यात बंपर पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे आणि पोलीस भरतीबद्दल रोज काही ना काही काही ना काही अपडेट आपल्याला पाहायला मिळत आहे. तुम्ही जरी पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी मोठी खुशखबर आहे, आनंदाची अपडेट आहे. बघा, सर्वात मोठी अपडेट आलेली आहे, तीच अपडेट तुम्हाला सांगतो. तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. काय माहिती आहे, महत्त्वाची माहिती आहे, नीटपणे समजून घ्या. तुमची पोलीस भरती ॲक्च्युली कधीपासून सुरुवात, पोलीस भरतीला खरी सुरुवात कधीपासून होणार आहे त्याची माहिती आलेली आहे, सत्य माहिती त्याची आलेली आहे. आता तुम्हाला जास्त वाट पाहण्याची गरज नाही, डायरेक्टली त्याबद्दल आता डायरेक्टली माहिती समोर आलेली आहे आणि तुम्हाला समजून जाईल की केव्हापासून पोलीस भरतीचं ग्राउंड किंवा पोलीस भरती सुरू होत आहे त्याबद्दल डायरेक्टली माहिती समोर आलेली आहे, ती माहिती तुम्हाला सांगतो. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल देखील सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त व्हायरल करा. पोलीस भरतीची तयारी करणारे विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ व्हायरल झाला पाहिजे आणि त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर नक्की करा. चला, काय माहिती आहे सर्व आता आपण जाणून घेऊया. तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती माहिती, निवडणुकीनंतर भरतीची दाट शक्यता. तर निवडणुकीनंतर भरतीची दाट शक्यता आहे आणि निवडणूक संपल्यानंतरच भरती आता सुरू होणार आहे. बघा, माहिती आपण संपूर्ण जाणून घेऊया. गृह विभागाने रिक्त जागाचा जो तपशील आहे तो मागितला असला तरी येणाऱ्या काही दिवसात विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागू होणार आहे. बघा, विधानसभाच्या ज्या काही निवडणुका आहेत त्या आचारसंहिता विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होणार आहे, त्यामुळे जी भरती प्रक्रिया आहे ती थांबवली जाणार आहे. बघा, या काळात भरती होणार नाही, तर आचारसंहिता लागू होणार आहे, त्यामुळे या आचारसंहितेमध्ये भरती काही होत नाही, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजेच या भरतीला पुढचे वर्ष उजळणार दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीस जानेवारी महिना, म्हणजे नवीन वर्षात पोलीस भरतीची जी सुरुवात आहे ती खरी सुरुवात आपल्याला पाहायला मिळणार आहे. हो, परंतु डिसेंबरपर्यंत जाहिरात शंभर टक्के येऊन जाणार आहे. हो, तुम्ही माहिती बरोबर ऐकतायत. डिसेंबरपर्यंत, डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत पोलीस भरतीची जाहिरात येऊन जाणार आहे. परंतु ॲक्च्युली पोलीस भरतीला जी खरी सुरुवात आहे ती दोन हजार पंचवीस जानेवारीपासून सुरू होणार आहे खरी सुरुवात. ओके, पुढील माहिती बघा. आता जी माहिती समोर येत आहे, जो रिक्त जागांचा तपशील येत आहे, अनेक ठिकाणच्या रिक्त जागांची माहिती मागवली जात आहे. शिपाईची, चालकची, तसेच एस आर पी एफची ही माहिती, बॅट्समॅनची ही माहिती का मागवली जात आहे, कारण जाहिरात बनवायची आहे त्यामुळे माहिती मागवली जात आहे. जिल्हा वाईज सर्व ठिकाणची माहिती आता मागवली जात आहे. बघा, आता महत्त्वाची माहिती, निवडणुकीत प्रचाराचा मुद्दा म्हणून देखील सध्याचे सरकार याचा वापर करण्याची शक्यता आहे. हालचाली सुरू केलेल्या असल्याचा उल्लेख सरकारकडून होऊ शकतो. बघू आता पोलीस भरतीची जाहिरात आपल्याला डिसेंबरपर्यंत शंभर टक्के पाहायला मिळणार आहे, कारण रिक्त जागांचा तपशील मागवला जात आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जानेवारी दोन हजार पंचवीसपासून भरतीला खरी सुरुवात म्हणजे ग्राउंड वगैरे सुरुवात होताना आपल्याला दिसणार आहे. त्यानंतर देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सर्वात मोठे अपडेट दिले आहे, ते अपडेट पण आपण समजून घेऊया. बघा, शासन सेवेतील गट ब आणि गट क पदासाठीची जाहिरात तात्काळ प्रकाशित करण्यात यावी याबद्दल फडणवीस साहेबांनी बघा याबद्दल ऑर्डर दिला आहे. गट ब आणि क पदासाठीची जाहिरात आलं लक्षात. तर यासाठी अनेक विद्यार्थ्यांनी माझ्याकडे मागणी केली होती. आज एम पी एस सी अध्यक्ष अध्यक्षांना मी फोन करून या संदर्भातील माहिती जी विनंती आहे ती केली. त्यांनी येत्या आठवड्यातच ही जाहिरात काढण्यात येईल असे आश्वासन दिले आहे. यामुळे इच्छुक विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर हे पोलीस भरती संदर्भात नाही, हे गट ब आणि गट क संदर्भात आहे बरं. हे गट क आणि गट क संदर्भात आहे. गट क आणि गट ब चे जे काही जाहिरात आहे ते तात्काळ प्रकाशित करण्यात यावी या संदर्भात फडणवीस साहेबांनी ऑर्डर दिला आहे आणि येत्या आठवड्यात जाहिरात काढण्यात येणार आहे असं आश्वासन दिलेलं आहे. आणि पोलीस भरतीची जी काही जाहिरात आहे, पोलीस भरतीची जाहिरात आपल्याला डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत पाहायला भेटणार आहे आणि जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे नवीन वर्षात खरी सुरुवात ग्राउंड वगैरे पोलीस भरतीचं सुरू होणार आहे. त्यामुळे तुम्ही जरी पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुम्ही तयारी करा. ओके, तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. भरती संदर्भात काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगतो. धन्यवाद.